C Marathi, चर्चाही होणारच.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अडकूर जिल्हा परिषदेच्या उमेदवार अलकनंदा अंबादास पाटील यांना भागातून मोठ्या प्रमाणात जनतेचा प्रतिसाद मिळतोय. कानूर, अडकूर व त्यांचं माहेर असलेले म्हाळुंगे गावातील व अन्य पंचक्रोशीतील पाठिंबा मिळतोय. चंदगड तालुक्यात एक नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून अंबादास पाटील यांची ओळख आहे. कानूर गावचे सरपंच अंबादास पाटील व त्यांच्या पत्नी उमेदवार अलकनंदा पाटील व कार्यकर्ते खेडपाटी प्रचाराला जनतेला विश्वास देत विकासाचा अजेंडा पोहोचवत आहेत. कानूर, भोगोली, म्हाळुंगे, शिरोली, अडकूर भागात प्रचारादरम्यान समाजसेवक व सरपंच अंबादास पाटील यांनी मनोगतातून लोकांना आवाहन केलं. आम्ही तळागाळातील व सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ते असून माझ्या भागाचा जसा विकास केला त्याप्रमाणे या अडकूर मतदारसंघाचा विकास करू, यासाठी मला आमचे नेते माजी आमदार राजेश पाटील यांचं सहकार्य लाभलंय. त्यांनीच आम्हा सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली. वेळ आहे आता परिवर्तन घडवण्याची. विकासात आम्ही कुठेही यामध्ये कमी पडणार नाही. तुमचा विश्वास आणि तुमच्यासाठी दिलेले योगदान हीच माझी पुण्याई असेल, अशा शब्दात भावनिक साथ घातली. गोरगरीब जनतेच्या हाकेला अहोरात्री धावून जाणारा एक समाजसेवक व देशाच्या सेवेला आपले योगदान देणाऱ्या माझ्या निवृत्त जवानाचा मला अभिमान वाटतो. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनातून मी व माझे सर्व निवडणुकीत राहिलेले सहकारी विकासाच्या माध्यमातून कायापालट करणार, असं प्रचारादरम्यान अलकनंदा अंबादास पाटील यांनी जनतेला विश्वास दिला. एकंदरीत सेवानिवृत्त जवान व त्यांचं कुटुंब जनतेसाठी निवडणुकीत रिंगणात उतरलं असून त्यांचं योगदान तालुक्याच्या राजकारणाला दिशा देणारं ठरतं. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
आम्ही बहुमतान निवडून आमचा गुलाल आज अगोदर आजच उडालेला आहे. कुणाला काही काही म्हणजे अपवाद, काय वाईट बोलायची, कुणाला टीका करायची काही गरज नाही. आमच्या नसा नसानं आम्ही काम केलेलं आहे, आमच्या वाडवडिलांनी केलेलं आहे, आम्ही सर्वांनी केलेलं आहे. आज आम्ही यो गड किल्ला जसा नरसिंहराव साहेबांचा आहे तसा आम्ही एका मुठीनं राजेशदादांचा किंवा तुमच्या सगळ्यांच्या पोराबाळांचा म्हणून आम्ही मला राजेश पाटील साहेबांनी किंवा माझ्या पुऱ्या संघटनेनं दाखवला. माझी सूचक म्हणून अभयदादांनी माझ्या नावाची शिफारस केली. त्या सगळ्यांचं आणि सगळी जी कोर कमिटी आहे त्यांनी माझ्या नावाला सर्वानुमते मान्यता दिली. त्या सगळ्यांचं मी इथं धन्यवाद मानतो आणि अशीच माझी पाठराखण करावी अशी विनंती करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. याची खात्री आहे मला. सगळ्यांचा आशीर्वाद आणि सगळ्यांचं सगळ्यांचं म्हणजे घराघरात जाऊन मी भेटलो, सगळ्यांचे आशीर्वाद, माझी ओळख पाळख नसताना सुद्धा तुम्ही माझा बहुमान केला, आशीर्वाद दिला, आपलं पोर समजून प्रत्येक गोष्टीची समज दिला, काय चुकलं तर मार्गदर्शन केलं. त्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी राहा आणि आजच्या या शुभारंभाच्या निमित्तानं तुम्ही सगळे उपस्थित राहिला. राजेश दादा येऊ शकत.